या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, भाषा मराठी या विषयाची लाईव्ह तासिका आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता
आपण हे निश्चितच जाणता की भारताच्या.
पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S तसेच पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी मला माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन, त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करा. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एकोणीस व वीस अभ्यासणार आहोत. तर चला परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक एकोणीस आज आपण अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम काय करू आपण, उतारा क्रमांक एकोणीस मधील प्रश्नांचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला काय होईल, प्रश्न आपण वाचन केल्याच्या नंतर आपल्याला ज्यावेळेस आपण उतारा वाचन करू त्यावेळेस आपल्याला तो लवकर त्या प्रश्नांची उत्तरं शोधता येतील. तर चला, पहिला प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी? पहिला प्रश्न आहे, प्रारंभी माणूस कसा प्रवास करीत असे? प्रारंभी माणूस कसा प्रवास करीत असे? दुसरा प्रश्न काय आहे, माणसाने, क्रमांक दोन काय आहे, माणसाने पहिली नाव कशी निर्माण केली? ए पाण्यावर लाकूड तरंगताना पाहून, बी प्राण्यांना पोहताना पाहून, सी लाकडाचे तुकडे एकत्र बांधून, डी झाडांचा बुंदा कोरून पोकळी करून. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, माणसाने झाडाचा बुंदा कोरून पोकळी निर्माण केली कारण त्याला गाडी बनवायची होती, चाक बनवायचे होते, नाव बनवायची होती, झोपडी बनवायची होती. थोडंसं मी झूम हे करतो म्हणजे तुम्हाला आणखी क्लिअर थोडंसं ठळक अक्षरामध्ये दिसेल.
त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, पुढीलपैकी कोणती घटना प्रथम घडली? प्रश्न क्रमांक चार काय आहे? पुढीलपैकी कोणती घटना प्रथम घडली? माणसाने प्राण्यांना माणसाळ माणस माणसाळवले, माणसाने चक्राचा शोध लावला, सी आहे माणसाने गाडी बनवली, डी आहे माणसाने नाव बनवली. प्रश्न क्रमांक पाच काय आहे? प्रश्न क्रमांक पाच, उतार्यातील मुख्य कल्पना पुढीलपैकी कशाने सर्वाधिक चांगली व्यक्त होते? माणूस खूप काळापासून प्राण्यांना माणसाळ माणसाळवत आला आहे. बी आहे माणसाने वाहतुकीची विविध साधने वापरली आहेत. पर्याय सी माणसाने विविध प्रकारच्या नावा बनवल्या आहेत. पर्याय डी माणूस नेहमीच जलवाहतुकीच्या साधनांच्या शोधात राहिला आहे. चला, अशा प्रकारे आपण या उतार्याखालील पाच प्रश्न अभ्यासलेले आहेत. आता आपण उतार्याचं वाचन करू, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी या पाच प्रश्नांची उत्तरं सापडतील किंवा सांगता येतील. उतारा काय पहा. प्रवास करण्यासाठी स्वतःच्या दोन पायाशिवाय माणसाजवळ काहीही नव्हते. अशा काळाचा विचार करणे कठीण आहे. त्याच्यापाशी त्याच्यापाशी ना घोडा ना उंट, अगदी बैलगाडीही नव्हती. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चालत चालत तो खूप लांबवर प्रवास करी. माणसाने चक्राचा शोध लावल्यानंतरच गाडी आली असावी. पण चक्र आणि गाडी आधी माणूस, पहा काय म्हणते, चक्र आणि गाडी आधी माणूस प्रवासासाठी प्राण्यांना माणसाळवण्यास शिकला असावा. कदाचित चक्राचा शोध लावण्यापूर्वी माणूस जलवाहतुकीचा उपयोग करीत असावा. अशी शक्यता आहे की त्याने पाण्यावर लाकूड तरंगताना पाहिले असावे आणि त्याला जलवाहतुकीची कल्पना सुचली. बहुधा त्याने एखादा झाडाचा बुंदा कोरून पोकळी करून पहिली नाव निर्माण केली. पाच, आपण प्रश्न वाचल्यामुळं आपल्याला उत्तर प्रश्न उतारा वाचल्यामुळं प्रश्नांची उत्तर आपल्याला लवकर सापडतील. तर पहा, चला नीट दिसत नाही म्हणतंय, नीट दिसतंय माझ्याकडे तरी व्यवस्थित दिसतंय. चला, ज्यांचं ज्यांना नीट दिसत नाही त्यांनी क्वालिटी वाढवा.
प्रश्न पहिला का आहे, प्रारंभी माणूस कसा प्रवास करीत असे? पर्याय ए नावेने, पर्याय बी पायी, पर्याय सी घोड्याच्या पाठीवरून, पर्याय डी बैलगाडीतून. तर माणूस सर्वात अगोदर कसा प्रवास करीत असे? दोन पायाशिवाय त्या माणसाजवळ काहीही नव्हतं की हो. पा प्रवास करण्यासाठी स्वतःच्या दोन पायाशिवाय माणसाजवळ काहीही नव्हते. इथंच दिले की पुढे दिले आणखी त्यांच्यापाशी ना घोडा ना उंट, अगदी बैलगाडी नव्हती. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चालत चालत तो खूप लांबवर प्रवास करे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चालत चालत तो खूप लांबवर प्रवास करी, म्हणजे चालत चालत म्हणजे पायी. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. उत्तर काय येतंय? पर्याय क्रमांक बी. मग पर्याय क्रमांक एकच्या पुढील बी हे वर्तुळ आपण भरीव काळ करू. आलं ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक दोन, खूप सोपा उतारा आहे. माणसाने पहिली नाव कशी निर्माण केली? माणसाने पहिली नाव कशी निर्माण केली? पाण्यावर लाकूड तरंगताना पाहून, बी प्राण्यांना पोहताना पाहून, लाकडाचे तुकडे एकत्र बांधून, झाडाचा बुंदा कोरून पोकळी करून. पहा आपल्याला इथं उतार्यामध्ये दिलेला आहे. काय दिलेलं आहे उतार्यामध्ये? मा प्रश्न काय, माणसाने पहिली नाव कशी निर्माण केली? पहा, जलवाहतुकीची कल्पना सुचली. बहुधा त्याने एखाद्या झाडाचा बुंदा कोरून पोकळी करून पहिली नाव निर्माण केली. कशी निर्माण केली पहिली नाव? झाडाचा बुंदा कोरून पोकळी करून. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. याचं काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी. बरेच विद्यार्थी ये म्हणतात पाण्यावर लाकूड तरंगताना, त्याला ती कल्पना सुचली, पण नाव कशी तयार केली? झाडाचा बुंदा कोरून त्यांनी ती नाव तयार केली. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक डी हे येईल किंवा चार. श्रेया, श्रद्धा, लोकरे, सावंत, लावण्य, हर्षदा, मोरे. चला छान. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन काय आहे? माणसाने झाडाचा बुंदा कोरून पोकळी निर्माण केली कारण त्याला गाडी बनवायची होती, बी आहे चाक बनवायचे होते, सी आहे नाव बनवायची होती आणि डी आहे झोपडी बनवायची होती. तर त्याला काय बनवायचं होतं? प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर, झाडा माणसाने झाडाचा बुंदा कोरून पोकळी निर्माण केली कारण त्याला नाव पहिली नाव निर्माण केली, शेवटच्या ओळीमध्ये उत्तर आहे, तर त्याला नाव बनवायची होती. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक तीनच्या पुढील सी या उत्तराला आपण का भरीव काळ करू. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार? पुढील पैकी कोणती घटना प्रथम घडली? कोणती घटना प्रथम घडली? पर्याय ए, माणसाने प्राण्यांना माणसाळव माणसाळवले, माणसाने चक्राचा शोध लावला, माणसाने गाडी बनवली, माणसाने नाव बनवली. तर कशाचा प्रथम घटना कोणती घडली? माणसा माणूस अगोदर पायी चालत होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर माणूस काय केला? प्राण्यांना माणसाळला, म्हणजे आपल्यासारखं केला, म्हणजे त्याला थोडंसं जवळ घेऊन हे करून मग तो प्राण्याच्या पाठीवर, उंटाच्या पाठीवर, घोड्याच्या घोड्याच्या पाठीवर, गाढवाच्या पाठीवर, बैलाच्या, रेड्याच्या, अशा पद्धतीनं तो प्राण्यांच्या पाठीवर बसून तो प्रवास करू लागला. त्याच्यानंतर त्याला पाण्यावर लाकूड तरंगताना लक्षात आलं की बाबा पाण्यावर लाकूड तरंगते, म्हणून त्यांनी काय केलं, झाडाचा बुंद्याला बुंद्याची पोकळी निर्माण केली आणि त्याच्यावरती पहिली नाव बनवली. आणि त्याच्यानंतर चक चाकाचा शोध लागला आणि मग तो बैलगाडी वगैरे अशा पद्धतीनं चाकाचा शोध लागल्याच्या नंतर क्रांती निर्माण झाली. म्हणजे <clears throat> वाहतूक ते निर्माण, म्हणजे बैलगाडी आली, बैलगाडीच्या नंतर पुन्हा डिझेल पेट्रोलवर, आता लाईटवर चालल्यात गाड्या, गॅसवर, सी एन जीवर, अनेक त्याच्यामध्ये पुढं क्रांती निर्माण झाली आणि हळूहळू बदल होत गेला. तर या ठिकाणी उत्तर काय येईल? माणसाने कोण पुढीलपैकी कोणती घटना प्रथम घडली? तर माणसाने प्राण्यांना माणसाळवले. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. काय येईल? ये उत्तर येईल. पहिली घटना ही आहे. त्याच्यानंतर दुसरी घटना कोणती आहे? नाव बनवलं. त्याच्यानंतर चक्राचा शोध लागला तिसरी, आणि मग चक्राचा शोध, चक्र म्हणजे चाकाचा शोध लागला. मग डी सी चौथी घटना काय येते? गाडी बनवली. आलं? चला, सुशांत, श्रेया, सिया, श्रेया, युवान, लोकरे, दाडस, दडस, हर्षदा, मनवर, लेंगुरे. प्रश्न क्रमांक पाच. का आहे प्रश्न क्रमांक पाच?
उतार्यातील मुख्य कल्पना पुढीलपैकी कशाने सर्वाधिक चांगली व्यक्त होते? कशाने? माणूस खूप काळापासून प्राण्यांना माणसाळवत आला आहे. बी आहे माणसाने वाहतुकीची विविध साधने वापरली आहेत. सी माणसाने विविध प्रकारच्या नावा बनवल्या आहेत. माणूस नेहमी जलवाहतुकीच्या साधनांच्या शोधात राहिला आहे. तर याचं उत्तर काय येतं? माणूस खूप काळापासून प्राण्यांना माणसाळवत हे येत नाही. माणसाने वाहतुकीची विविध साधने वापरली, तो जलवाहतुकीची वापरली, प्राण्यांच्या पाठीवर स्वतः पायी चलत, असं माणसाने वाहतुकीची विविध साधने वापरली. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतं. ह्याचं काय येतं? पर्याय क्रमांक बी आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला, स्क्रीनशॉट काढा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, उतारा क्रमांक वीस काय आहे? उतारा क्रमांक वीस, सर्व हंसाचे कौतुक करतात आणि मला सॉरी आपण काय करू, अगोदर उतारा क्रमांक वीस चे प्रश्नांचं वाचन करू. प्रश्न क्रमांक एक काय आहे? कावळा कसा होता? कावळा कसा होता? ए हुशार, बी गर्विष्ठ, सी नम्र आणि डी मत्सरी. प्रश्न क्रमांक दोन का आहे? हंसाने पुढे एक रेष दिले आणि वाक्य पूर्ण करा. त्याच्या पर्यायातील पुढे लिहायचा, वाक्य पूर्ण होईल. काय? कावळ्याच्या प्रस्तावाचे स्वागत केले, प्रस्तावाला नकार दिला, प्रस्ताव स्वीकारला, प्रस्तावाची थट्टा केली. म्हणजे हा उतारा कावळा आणि हंसाच्या एखाद्या गोष्टीवर आधारित उतारा आहे असं प्रश्न वाचून आपल्या लक्षात येते, बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन का आहे? कावळ्याने हंसाला सुचवले की त्यांनी काय सुचवले? एकमेकाला सहाय्य करावे, उडण्याची शर्यत लावावी, बेटावर दोघांनी एकत्र यावे आणि पर्याय डी आहे सहलीला जावे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती, म्हणजे कावळ्याचे कौतुक होईल. बी आहे हंसाचे कौतुक होईल. पर्याय सी आहे हंसाला काळा म्हटले जाईल. पर्याय डी आहे हंसाला त्याची कीव येईल.
आलं का लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, कावळ्यासारखे न करता हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडाला कारण? पर्याय आहे तो कावळ्याला घाबरून होता, बी तो अहंकारी होता, सी तो अंतिम परिणामाविषयी साशंक होता, म्हणजे शेवटी कोण जिंकल काय होईल ती शर्यतीचा उल्लेख आला इथं म्हणून सांगतो, तर त्याची त्याला शासंकता म्हणजे शाश्वती नव्हती. आणि डी आहे त्याला आत्मविश्वास होता. चला मग आपण काय करू, आता उतार्याचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे जे पाच प्रश्न आहेत या पाच प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायला सोपी जातील. का आहे उतारा? सर्व हंसाचे कौतुक करतात आणि मला काळा म्हणतात. मी हंसापेक्षा वेगाने उडू शकतो. मी त्याला आव्हान देऊन त्याचा पराभव करील. मग लोक माझे कौतुक करतील आणि त्याला अपमान करतील आणि त्याचा अपमान करतील असा विचार करून कावळ्याने हंसाला आपल्याबरोबर समुद्राच्या मध्यभागी असलेल्या एका बेटापर्यंत उडण्याचे आव्हान दिले. हंसाने या गोष्टीला नकार दिला. कशाला? शर्यत लावायला हंसानं नकार दिला. पण कावळ्याने हट्ट धरला म्हणून दोघेही आकाशात उडाले. सुरुवातीला खूपच वेगाने उडत कावळा हंसाच्या पुढे गेला. हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडत होता. लवकरच कावळा थकला आणि पडू लागला. त्याची कीव येऊन हंसाने कावळ्याला आपल्या पंखावर घेतले आणि त्या बेटापर्यंत सुरक्षितपणे उडवून नेले. कावळ्याला स्वतःची लाज वाटली. पहा, उतार्याचं वाचन केलेलं आहे. आता त्याचे पाच प्रश्न आपण पाहू. आपल्याला नवोदयच्या परीक्षेमध्ये चार उतारे येतात. प्रत्येक प्रश्नाच्या खाली पाच प्रश्न, प्रत्येक उतार्याच्या खाली पाच प्रश्न असतात, म्हणजे चार उतारे आणि एकूण प्रश्न किती? वीस प्रश्न. आणि त्याला गुण किती असतात तर पंचवीस गुण असतात. पर्याय प्रश्न क्रमांक एक, कावळा कसा होता? हुशार होता का कावळा? बी गर्विष्ठ होता का? सी नम्र होता का? डी मत्सरी. कावळा हुशार नव्हता. सुरुवातीलाच काय दिले? सर्व हंसाचे कौतुक करतात मा आणि मला काळ म्हणतात.
म्हणून त्यानं काय केलं की त्या हंसाचा अपमान करण्यासाठी शर्यत लावली. त्याला स्वतःला वाटलं की मी हंसापेक्षा उडू शकतो, पण हंस असा प्राणी आहे की त्याला जर तुम्ही दुधामध्ये जर पाणी मिसळून जर प्यायला दिलं तर तो दूध पितो, पाणी मिसळलेलं तशाला तसं बाजू राहतो. म्हणजे तसंच त्या भांड्यामध्ये, एखाद्या भांड्यामध्ये दुधात पाणी मिसळून जर आपण त्याला दूध दिलं तर तो दूध दूध पितो आणि बुडाला पाणी तशाला तसं राहतं. असा हा हंस आहे. आणि त्याच्यासोबत हा कावळा शर्यत लावण्यासाठी हट्ट करू लागला होता किंवा त्याचा अपमान करण्यासाठी. तर मग इथं उत्तर काय असेल? हुशार होता का? नाही. गर्विष्ठ? नाही. नम्र, मत्सरी. तो कसा होता? त्याच्यामध्ये एक मत्सर निर्माण झाला होता की त्या हंसाविषयी त्याला देखवत नव्हता. आपण आपल्या ह्याच्यामध्ये काय होतं म्हणतो की त्याला देखवना गेलतं की सगळे हंसाचं कौतुक करतात आणि मला काळं म्हणतात. त्याच्या त्या हंसाविषयी कावळ्याच्या मनामध्ये एक मत्सर मत्सर मत्सरी भाव निर्माण झाला होता. त्याच्यामध्ये मत्सर होता हंसाविषयी. म्हणून उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक चार हे उत्तर येतं. आलं? चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन काय आहे? हंसाने वाक्य पूर्ण करा. कावळ्याच्या प्रस्तावाचे स्वागत केले, प्रस्तावाला नकार दिला, प्रस्ताव स्वीकारला, डी प्रस्तावाची थट्टा केली. हा, कावळ्यानं काय केलं तर माहितीये का की हंसासोबत एक प्रस्ताव, हंसाला एक प्रस्ताव दिला. कशाचा प्रस्ताव दिला? शर्यत लावण्याचा, आकाशात उडण्याचा, समुद्राच्या मध्यभागी जे बेट आहे त्या बेटापर्यंत उडण्याचा प्रस्ताव कावळ्याने हंसाला दिला. आणि त्याला वाटलं की मी हंसाला हरवेन आणि मग लोक त्याचा अपमान करतील आणि मलाच चांगलं म्हणतील. तर काय आहे? तर सुरुवातीला काय झालं, हंसाने त्याचा प्रस्ताव नाकारला होता. म्हणून उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतं, प्रस्तावाला नकार दिला होता. पण उतार्यात काय पुढे दिले की कावळा खूप थट्टा म्हणजे हट्ट केला कावळ्याने की माझ्यासोबत तू शर्यत लावलीच पाहिजे. मग त्यावेळेस हंसाने त्याच्या शर्यत लावली होती. पण सुरुवातीला कावळ्याच्या प्रस्तावाचे स्वागत सॉरी हंसाने वाक्य पूर्ण करा, प्रस्तावाला नकार दिला. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतं. आलं? चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, कावळ्याने हंसाला सुचवले की त्यांनी पर्याय ए एकमेकाला सहाय्य करावे, बी उडण्याची शर्यत लावावी, सी बेटावर दोघांनी एकत्र यावे. डी सहलीला जावे. कावळ्याने हंसाला सुच काय सुचवले होते की उडण्याची शर्यत लावावी. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतं. तीनचं उत्तर काय येतं? पर्याय सॉरी पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतं. काय येतं उत्तर? पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? तर या ठिकाणी कावळ्याने हंसाला उडण्याची शर्यत लावण्या लावावी असे सुचविले होते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतं. चुकून इथं माझं डी हे झालेलं आहे, हे सॉरी सी ला पण वर्तुळ काळं झालेलं आहे, ते थोडंसं तुम्ही समजून घ्या. दोन दोन वर्तुळ काळे झालेत. परीक्षेमध्ये जर असे दोन वर्तुळ काळे झाले तर आपले गुण मिळत नाहीत, त्या प्रश्नाचे गुण आपले जातात. आलं का लक्षात? चला प्रश्न क्रमांक चार. हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती. म्हणजे म्हणजे हंसाला आव्हान द्यायचं, त्याचा पराभव करायचा अशी इच्छा कावळ्याची होती. कशामुळं? कावळ्याचे कौतुक होईल, तसं केल्यामुळं का होईल असं कावळ्याला वाटलं, कावळ्याचे कौतुक होईल. बी आहे हंसाचे कौतुक होईल, हंसाला काळा म्हटले जाईल. डी आहे हंसाला त्याची किव येईल. तर या ठिकाणी उत्तर काय येतं की हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती, म्हणजे कावळ्याचे कौतुक होईल. पर्याय क्रमांक ए, कावळ्याचे कौतुक होईल. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक ए. घाई करू नका. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, साडेसात वाजता लागलीच आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. कावळ्यासारखे न करता हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडाला, कारण तो कावळ्याला घाबरून होता का? नाही. पर्याय बी, तो अहंकारी होता का? नाही. पर्याय सी, तो अंतिम परिणामाविषयी साशंक होता का? म्हणजे कोण जिंकेल कोण हरेल अशी त्याला एक शंका होती का? नाही. त्याला आत्मविश्वास होता. कुणाला? हंसाला आत्मविश्वास होता की ही शर्यत मीच जिंकणार आहे आणि हंसा इतकं कोणी उडू शकत नाही. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक डी. पाचव्याचं उत्तर काय? पर्याय क्रमांक डी. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपल्याला थांबायचंय. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबू, लागलीच सात तीस वाजता भेटू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day.